पायापासून कळसापर्यंत बांधलेली मंदिरं तुम्ही पाहिली असतील, पण कळसापासून पायापर्यंत बांधलेल्या मंदिरांविषयी तुम्हाला माहिती आहे का? मी सांगते. ही गोष्ट आहे वेरूळच्या कैलास मंदिराची. हे मंदिर एकाच दगडातून तयार केलं गेलंय आणि आश्चर्याची गोष्ट अशी की या मंदिराचा आधी कळस बांधला गेला आणि मग पायापर्यंत मंदिर कोरलं गेलं. जगातले टॉपचे संशोधक इथे आले, पण अजूनही या मंदिराचं कोडं सुटलेलं नाहीये. इसवी सन सातशे सत्तावन्न मध्ये राष्ट्रकूट राजवटीत या मंदिराची स्थापना झाली असं सांगितलं जातं. या बांधकामात मोठ्या खडकाला तीन भागांमध्ये वरून खाली कोरलं गेलं आणि या खोदकामात वीस हजार टन दगड बाजूला करण्यात आला, पण त्यातला एकही दगड आज मंदिराच्या बाजूला दिसत नाही. मग हा वीस हजार टन दगड गेला कुठे याचा शोध अजूनही लागलेला नाहीये. त्या काळी कोणतंही तंत्रज्ञान नसताना एवढं कोरीव बांधकाम कसं केलं गेलं असेल? म्हणूनच प्रश्न उभा राहतो, हे विज्ञान आहे की चमत्कार? एका क्रूर राजाचा इतिहास असलेला ताजमहाल आपण स्थापत्यशास्त्राचं आश्चर्य मानतो, पण वेरूळचं kailash mandir हे जगातलं खरं आश्चर्य आहे. तुम्हाला काय वाटतं? नक्की कमेंट करा आणि संवाद सेतूला फॉलो करा.